मुलांनो, कसे आहात? तर पहा, कालचा पेपर संपलेला आहे. आता थोडंसं टेन्शन मुक्त झालेला असाल तरी परंतु आता आपल्याला स्कॉलरशिपची परीक्षा जवळ येत आहे, त्याची तयारी करणं गरजेचं आहे. तर पहा, आपण ज्यावेळेस बाहेर वावरत असतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्या निदर्शनास येतात किंवा आपण त्या बऱ्याच गोष्टी आपण अनुभवत असतो. अनुभवत असताना आपल्याला त्या गोष्टीचा आकलन होणं गरजेचं असतं, ती गोष्ट आपल्याला समजणं गरजेचं असतं. जी गोष्ट आपण पाहत असतो, जी गोष्ट अनुभवत असतो त्याचं आकलन होणं गरजेचं असतं. आणि आकलन जर चांगलं झालं तरच आपल्याला त्याचा अर्थ काढता येतो किंवा निष्कर्ष काढता येतो. अशाच प्रकारे बुद्धिमत्तेचा घटक आपण या ठिकाणी आकलन हा घटक अभ्यासत आहोत. पण आकलन या घटकामध्ये मराठीच्या अक्षरावर किंवा इंग्लिशच्या अक्षरावर किंवा अंकमालिकेवर काही प्रश्न दिलेले असतात, तर त्याचं जर नीट आकलन झालं तर ते आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं सोडवता येतात. याच्यामध्ये पण पहिला उपघटक म्हणजे सूचना पालन असतो. सूचना पालनमध्ये ज्या प्रश्नामध्ये जी सूचना दिलेली असते त्याचं पालन करून आपण त्याचा नीट अर्थ समजून घेऊन आपण तो प्रश्न सोडवायचा असतो, त्याचं उत्तर काढायचं असतो. चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचा घटक आकलन व त्यावरील उदाहरणं पाहणार आहोत. आकलन या घटकावर, बुद्धिमत्तेच्या घटकावर आपले कशा प्रकारचे उदाहरणं येतात ते पाहू. नमुना दाखल काही आपण या ठिकाणी उदाहरणं घेतले आहेत. प्रत्येक नमुन्याचं एक एक उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, पहिलं उदाहरण बघा. अवकाश स्थानक या शब्दातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांपासून कावळा या अर्थाचा शब्द तयार होईल? अवकाश स्थानक शब्द कोणता आहे बघा. अवकाश स्थानक या शब्दातील कोणत्या अक्षरापासून म्हटलेले बघा, कोणत्या अक्षरापासून कावळा या शब्दाचा समानार्थी किंवा कावळा या अर्थाचा शब्द तयार होईल. बघा आता कावळाचा समानार्थी शब्द काय असतो? काक, ठीक आहे नाही, काक. मग या ठिकाणी का आणि क हे अक्षर आलेले आहेत. मग कोणत्या क्रमांकाचे आलेले आहेत पहा, हा 1 नंबर, हा 2 नंबर, 3, 4, 5, 6 आणि 7. म्हणजे 3 नंबरचे आणि 7 नंबरचे अक्षरापासून कोणता शब्द तयार झालेला आहे? काक शब्द तयार झालेला आहे. म्हणजे 3 नंबर आणि 7 नंबरच्या अक्षरापासून तो शब्द तयार झालेला आहे. चला आकलनावर आधारित पुढचं कशा प्रकारचे आणखीन उदाहरणं येतात ते आपण पाहू. तर पहा, रुपालीच्या अंगी धैर्य, जिद्द, परिश्रम करण्याची वृत्ती, पक्का निश्चय असे गुण होते. या वाक्यात किती जोडाक्षरे आलेली आहेत? वाक्य दिलेले आहे. अशा प्रकारचा प्रश्न हमखास स्कॉलरशिप असो, मंथन परीक्षा असो, अशा परीक्षेमध्ये येतं. पहा, जोडाक्षर विचारलेले जातात, त्यामुळं माहिती पाहिजे की जोडाक्षर कोणकोणती ते माहिती पाहिजेत. बघा, क्ष आणि ज्ञ हे जोडाक्षर आहेत, हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. श्र जोडाक्षर आहे, त्र पण जोडाक्षर आहे, हे माहीत असणं गरजेचं आहे. मग या वाक्यामध्ये किती जोडाक्षर आलेले आहेत ते आपण पाहू. बघा, याच्यामध्ये चला याच्या म्हणजे कोणत्या अक्षराला य जोडलं किंवा या जोडलं तर ते एक जोडाक्षर होईल. पुन्हा अंगी याच्या या शब्दामध्ये नाही आलेले पहा. हे रफार, रफार हे सुद्धा जोडाक्षर आहे. पुढं the La the जोडलेलं स्र जोडाक्षर आहे बघा. स्र, स्रचा अर्थ याचा काय होतो पहा. स्र म्हणजे शेषामृगाचा अर्ध आणि त्याच्या पोटात र, श्र. पुढं करण्याची न ला या जोडलेलं हे एक जोडाक्षर आहे. आता पुढच्या शब्दामध्ये बघा वृत्ती, वृत्ती हे वृ आहे, हे जोडाक्षर नाही, हे जोडाक्षर नाही. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस ऋकाराचे शब्द येतात त्यावेळेस ते जोडाक्षर नसतं. त्याच्या पुढचं जे आहे तला त हे मात्र जोडाक्षर आहे, म्हणजे वृत्तला ती ही एक जोडाक्षर आहे. आता खालच्या शब्दामध्ये बघा पक्का, कलाका, कलाका जोडलेलं हे पण जोडाक्षर आहे. पुढच्या शब्दामध्ये शला च जोडलेलं जोडाक्षर आहे. आता याच्या पुढच्या शब्दामध्ये इथपर्यंत वाक्य, त्यामध्ये पुढं काही जोडाक्षर नाही आहेत. एकूण किती जोडाक्षर आले या वाक्यामध्ये आपण मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. अशा प्रकारे 8 जोडाक्षर या वाक्यामध्ये आलेले आहेत. असा प्रश्न स्कॉलरशिपला मंथन परीक्षेमध्ये 100% येतो, 5वी स्कॉलरशिपमध्ये, 8वीमध्ये. मग एक लक्षात ठेवायचं, जोडाक्षराचं ओळखत असताना ऋकाराचा शब्द कधी जोडाक्षरामध्ये धरायचा नाही. चला आकलनामध्ये सूचना पालनमध्ये आणखीन कशा प्रकारचं उदाहरण येतं पहा. जर क बरोबर 2, ख बरोबर 4, ग बरोबर 6, घ बरोबर 8, ग बरोबर 10 याप्रमाणे वर्णमालेतील अक्षरांना दर्शवल्यास चढ हा शब्द कोणत्या संख्येने दर्शवता येईल? याप्रमाणे अंकाने दर्शवलेली बघा अक्षर. क ला 2 अंक दिलेला आहे, ख ला 4 दिलेला आहे, म्हणजे 2च्या पटीत आलेले पहा. म्हणजे व्यंजनामधलं पहिलं आहे तर त्याला 2 अंक दिलेले आहे. मग च ला कोणता नंबर येईल बघा. आता हे झाल्यावर पुढं च च आहे, च, छ, ज, झ, य, ट, ठ, ड आणि ढ. बघा आता याला आपण याला 10 दिलेलं आहे, मग इथं 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26 आणि ह्याला येणार बघा ढ ला येणार 28. मग आपल्याला च ढ विचारलेलं आहे. च ढ म्हणजे च ला किती 12 आणि ढ ला आहे 28. म्हणजे च ढ हा शब्द कसा अंकामध्ये लिहिता येईल किंवा संख्येमध्ये लिहिता येईल, 12 आणि 28. आणखीन बघा प्रत्येक नमुन्याचा आपण या आकलनामध्ये सूचना पालनमध्ये गेलेलो आहे पहा उदाहरण. या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, अंकमालिका दिलेली आहे. संख्या अंकमालिकेमध्ये काय प्रश्न विचारला आपल्याला, विषम अंकानंतर लगेच पुढे सम असं किती वेळा आलेलं आहे, विषम अंकाच्या पुढे लगेच सम असं किती वेळा आलेलं आहे. मग अशा वेळेस काय करायचं आपण त्याच्या खाली अंडरलाईन करत जायचं, म्हणजे विषम अगोदर आणि पुढं सम. बघा विषम अगोदर पुढं सम इथं एक आलेलं आहे, इथं विषम अगोदर पुढं सम, विषम अगोदर पुढं सम, विषम पुढं विषम सम, विषम सम, विषम सम. बघा, विषम अंकानंतर लगेच सम, विषम अंकानंतर लगेच सम, विषम अंकानंतर सम, विषम अंकानंतर सम, विषम अंकानंतर सम, विषम अंकानंतर सम. असं किती वेळा आलेलं आहे आपण मोजू. 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा आणि 6 वेळा. असं किती वेळा आलेलं आहे? 6 वेळा आलेलं आहे. अशाच प्रकारे समसंख्यानंतर मूळ संख्या असं सुद्धा येतं किंवा वर्गसंख्या, अशा प्रकारचं या अंकमालिकेवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला पुढचं उदाहरण बघू आपण. जुने जाणते लोक पट्टीचे लेझिम खेळणारे होते, पण मला लेझिम खेळता येत नसे. या वाक्यात एकारांत अक्षरे किती आहेत? बघा, अशा प्रकारचे प्रश्न येतात. बघा, अकारांत, आकारांत, इकारांत, उकारांत. त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं, अकारांत म्हणजे काय? नुसते मुळाक्षर असलेले. आकारांत म्हणजे नुसते मुळाक्षरे बरं का. इथं अकारांत म्हणल्यानंतर नुसते मुळाक्षरे. आकारांत आ म्हणलं की काना असलेले, इकारांत म्हणलं की वेलांटी असलेले, उकारांत म्हणलं की पहिला उकार असलेले किंवा दुसरा उकार असलेले, आणि एकारांत म्हणल्यावर एक मात्रा असलेले, एकारांत म्हणल्यानंतर एक मात्रा असलेले. मग कोण किती अक्षर आले बघू. एक मात्रा असलेले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11 असे एकारांत असलेले एकूण या वाक्यामध्ये 11 अक्षरे आलेली आहेत. अशाच प्रकारचे उदाहरण तुम्हाला उकारांत शब्द असलेले किंवा ऐकारांत, अवकारांत अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात. चला पुढचं आणखीन कोणत्या नमुन्याचं उदाहरण किंवा गणित येऊ शकतं किंवा प्रश्न येऊ शकतो पाहू. पुढं कशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो आणखी. पावसाळी ऋतू सुरू झाल्यावर, बघा हे वाक्य, पावसाळी ऋतू सुरू झाल्यावर बेडकांनी आपली मैफिल जमवली आणि ते डराव डराव असा सूर आळवू लागले. अशा प्रकारचं एक वाक्य आहे. पावसाळा सुरू झालं की बेडकांनी काय केलं, त्यांची मैफिल जमवली आणि डराव डराव असा सूर ते आळवू लागले, म्हणजे ते गाऊ लागले. तर आता हे वाक्य दिलेले आहे, याच्यामध्ये बघा 4 अक्षरी शब्दांपेक्षा 3 अक्षरी शब्द कितीने जास्त अथवा कमी आहेत. 4 अक्षरी शब्द, आता आपण 4 अक्षरी शब्द शोधून काढू. आपण 4 अक्षरी शब्द आणि 3 अक्षरी शब्द बघा.
तीन अक्षरी शब्द. आता चार अक्षरी किती शब्द आहेत आपण शोधू. बघा, हे चार अक्षरी, 2, 3, 4, 4 झाले. चार अक्षरी किती शब्द झाले? 4. आता तीन अक्षरी शब्द शोधू आपण. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. बघा, तीन अक्षरी शब्द किती झाले? 6. मग तीन अक्षरी शब्द विचारले कमी आहेत का जास्त आहेत, तर तीन अक्षरी शब्द जास्त, चार अक्षरी शब्द 4 आहेत आणि तीन अक्षरी शब्द 6 आहेत. म्हणजे तीन अक्षरी शब्द जास्त आहेत. कितीने जास्त आहेत? तर 2नी जास्त आहेत. कितीने जास्त आहेत? 2नी जास्त आहेत. तर पहा मुलांनो, आता नवोदयची परीक्षा संपलेली आहे. आता आपण 8वी स्कॉलरशिप, 5वी स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षा यामध्ये बुद्धिमत्तेवरचे जे काही उदाहरणं आहेत, जे घटक आहेत, त्याचा अभ्यास आपण आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, काळजीपूर्वक पहा आणि जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला, सबस्क्राईब करा. धन्यवाद.